नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घरघर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की माय आहे तोपर्यंतच माहेर, आई आहे तोपर्यंतच माहेरी राहण्याचं सुख. नंतर भाऊ भावजाया ह्या कोणाच्या झाल्यात, त्या तर चैत्राच्या उन्हासारख्या झळ मारतात. म्हणून ही मालण म्हणते की आई वडिलांनंतर आई वडिलांच्या माघारी ज्यावेळेस आपण माहेरी जातो त्यावेळची परिस्थिती, आई वडील असताना तिला आलेल्या आठवणी आपल्या ह्या ओवीतून ही मालण आपल्या समोर मांडत आहे. सांगू न ग धाडी आल्या गेल्याला गाठून, आल्या गेल्याला गाठून, झालं वरीस भेटून, वरीस भेटून, झालं वरीस भेटून. माहेरी वर्ष झालं तरी सुद्धा काही मी गेले नाही, म्हणून माहेरी जाण्यासाठी तिची ही तळमळ. आई तवर माहेर बाप तवर माझी सत्ता, न बाप तवर माझी सत्ता, न भाऊराया नको बोलूस आता, नको बोलूस आता, न बाप तवर माझी सत्ता. माय तवर माहेर न बाप तवर जाऊ येऊ, न मग कसे ग आणतील ना माझे भाऊ, आणतील का माझे भाऊ, न मग आणतील का माझे भाऊ. दुरून दिसते न मला वाटते माझी आई, न आई नाही ग बाई चुलती काकूबाई, चुलती काकूबाई नाही तर चुलती काकूबाई. माहेरी जाते मी ग वैनी पायानी पाट सारी, भाऊराया तुझ्या राणीला गरवना भारी, गरवना भारी, तुया राणीला गरवना भारी.
माहेरी जाते मी गन वहिनी गुजरी डोळी मोडी, अन भाऊ राया तुझ्या चोडीची काय गोडी, चोडीची काय गोडी न तुझ्या चोडीची काय गोडी. आई बापाच्या राज्यामंदी खाल्ल्या दुधावरच्या साई, न भावाच्या राज्यामंदी न शिळ्या ताकाला सत्ता नाही, ताकाला सत्ता नाही न शिळ्या ताकाला सत्ता नाही. आई बापाच्या जीवावर न दुनिया भरली दिसती, अन सई बाई कुळा तुझ्या नाव येती, न तुझ्या नाव येती न कुळा तुझ्या नाव.